हॅलो.
सर, मी बाबर बोलतोय. मनापासून तुम्हाला कोटी कोटी प्रणाम सर.
कोण बोलताय?
बाबर बोलतोय, अविनाश वडील.
हो, नमस्कार नमस्कार.
मनापासून तुम्हाला कोटी कोटी प्रणाम सर.
अहो, असं कसं, तुम्ही मोठे आहेत.
नाही सर, तुम्ही मोठे असाल तर तुमचं कर्तव्य लय मोठं आहे हो सर.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. नाही, कष्ट केलं पोरांनी पण.
सर, आम्ही वयानं मोठं आहे, पण तुमचं कर्तव्य लय मोठं आहे.
नाही, आता कसं आहे, योगायोगाने झाले आपल्या भेटी आणि मुलांनी पण लय कष्ट केले.
सर, इथं आमची लय हाल चालू आहे.
हो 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 हो, मला पण खूप लय अभिमान वाटला आणि खूप बरं वाटलं ते नाव लिस्टमध्ये बघितल्यानंतर त्याचं. पहिल्यांदा तुमचा चेहरा डोळ्यासमोर आलेला, कारण तुम्ही एक दोन वेळेस मला कॉल पण केलते ना, सर पुढं काय करू म्हणून.
हा सर. हा सर, लय मी बी नाराज होतो.
हो हो हो, पण एवढे भरती करू द्या म्हणलं, तुम्ही बी ऐकलं आणि बरं झालं.
हा.
पहिले झटक्यात यश आलं त्याला. पहिलीच परीक्षा दिली असेल मला वाटतं त्यांनी.
हा, ही पहिली पहिली.
हां हां, ठीक आहे ठीक आहे. नाही, कष्टाळू आहे पोरगा बी आणि खूप प्रामाणिकपणे कष्ट करत होता, त्यामुळं तुमचे बी आशीर्वाद लाभले, तुमच्या कष्टाची जाण ठेवली.
नाही, सगळ्यात मोठा वाटा तुमचा आहे यात.
ठीक आहे ठीक आहे, या एकदा सत्कार करायचा आहे तुमचा.
आमचा कशाला नको हो सर, येतो मी सर.
<laughs> ठीक आहे, कधी येत आहे?
तसं काय नको. हा सर, बघू आता. बैल अविनाश इकडे आल्यानंतर मग येतो आम्ही.
बरं बरं बरं, चालेल. त्याला 2-3 दिवसात तर जायचे, हजर व्हायचे.
हा, मग त्यानं इकडे येणार का नाही आता जावं का?
हा, येईल की येईल, घरी येईल तुमच्याकडे.
हा, येऊच आणि मग गेलं ना, मी येतो तुमच्याकडे.
ओके ओके, चालेल.
तुमचा उपकार आयुष्यभर विसरत नाही.
नाही होत असं काय नाही. ठीक ठीक, ठेवू का?
काय नाही सर, कसं आहे माहिती आहे का? आता
अहो, रडताय का काय तुम्ही?
काय?
रडताय का काय म्हणलं तुम्ही? आनंदाची गोष्ट आहे.
पण हे आनंद तुम्ही दिलाय.
हा, हॅलो,
हा सर.
रडू नका रडू नका. आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. आपला पोरगा देशसेवेला कुठेतरी देशसेवा करणार आहे.
अहो, हे सगळं तुमच्यामुळे झालं, तुम्ही साथ दिली.
नाही नाही, असू द्या असू द्या, काय नाही, आपलं कामच ते. आपले मोठे बंधू आमचे विलास सर, त्यांचे पण शिकवण आहे आम्हाला.
ठीक आहे.
अडीअडचणीत असल्यावरती आपण सपोर्ट करतो. आपल्या ह्याला चिरंजीवलाच नाही केली, बरेच मुलं आहेत अशी, त्यांना पण खूप सहकार्य करतोय आपण आणि वैयक्तिक लक्ष देऊन करूनच घेतोय त्यांच्याकडून.
हां. ह्याच्यात तुमचा मोठा वाटा आहे, यात सगळ्यात मोठा. मी आयुष्यभर तुम्हाला विसरत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
का तर माझी परिस्थिती काय चालली आहे माझी मला माहिती
हो हो, मला बोलले होते तुम्ही एकदा, मला जाणवलं होतं बोलण्यातून, त्याची बी त्याला जाणीव करून देत होतो सतत आणि तो पण करत होता.
आहे.
खूप कष्ट घेतले कमी कालावधी. मला वाटतं किती महिने झाले तो इकडं आल्याला?
वरीच झालं सर.
हा वर्ष झाला असेल.
काय सर, मला JCB चालवत आता होत नाही, कमरामध्ये मणक्याचा त्रास व्हायला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग मी आता फिक्स कुठं जात नाही कामावर.
हो, चालतंय. चला ठेवू का मग?
अजून एकदा तुम्हाला मनापासून कुठे कुठे प्रणाम सर.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद.
Okay sir.
Okay, okay.